नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर स्वागत करतो करतो. तर आज आपण आपलं कुकर चालू आहे गावामध्येच, पानखेडा गावामध्येच. तर याची आज आपण हळदीच्या प्लॉटची हार्वेस्टिंग झालेली आहे आणि आपण हळदीची आज कशाप्रकारे हळद शिजवतात आणि कशाप्रकारे ती शिजली का नाही हे ओळखायचे, तिचं आवरेज शिजल्यानंतर कसं काढायचं हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे बंबाच्या टाकीच्या सहाने छोटं कुकर आहे, वाफेवर याची हळद शिजवणी चालू आहे आणि या याच्यातून कुकरमधून खाय वरच्या टाकीमध्ये पाणी आहे, याच्या साईडनं सगळं पाणी आणि वरती पाणी आहे. या पाण्याची वाफ तयार होऊन या वाफेवर ही हळद शिजवणी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, या टाकीमध्ये तुम्ही बघू शकता, या टाकीकडे येऊ द्या, या टाकीमध्ये कच्चा माल एक क्विंटल दहा किलो हा कच्चा माल बसतो आणि याला कच्च्या मालाचं एक क्विंटल दहा किलोचं शिजल्यानंतर वाळून घोळल्यानंतर किती ॲव्हरेज एका टाकीला येतं हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही पहिले टाकी कच्च्या मालाची भरल्या जाते आणि नंतर हिला झाकून पट्ट्या लोखंडी पट्ट्या लावून नंतर या इथे अशा प्रकारे लावल्या जाते. त्यानंतर ही टाकी यायला एक टाकी यायला सात मिनटं वेळ लागतो आणि सात मिनटानंतर आता बघू शकता ही टाकी वरती होऊन अशी शिजत शिजत जात आहे, वरती खाली वाफ जात आहे. ही इथपर्यंत हिची वाफ आलेली आहे. हे बघा, जस्ट आता एक काही सेकंदामध्ये ही टाकी आपल्याला शिजलेली दिसणार आहे. हिची वाफ चालू झालेली आहे, काही प्रमाणात आता वाफ येत आहे. हे बघा, येऊ द्या जवळ इकडे, वाफ चालू झालेली आहे. हे बघू शकता आता. हे बघा शेतकरी मित्रांनो, सात मिनिटामध्ये ही टाकी आलेली आहे आणि अशा प्रकारे चारी अजून वाफ आल्यानंतर ही आपली हळद शिजली हे आपण ओळखायचं आहे. मात्र तरी पण आपण ही खाली उडल्यानंतर शिजली का नाही हे परत एकदा ओळखायचं आहे. मात्र अशी चारी बाजून वाफ आल्यानंतरच आपण या टाकीची वाफ बंद करून दुसऱ्या टाकीमध्ये लावायची आहे. हे अशा प्रकारे इकडे वाफ लावल्या जाते, या टाकीमध्ये वाफ लावल्या जाते. नंतर ही टाकी सात मिनिटामध्ये ही टाकी काढून दुसरी टाकी लावल्या जाते आणि ती आणि ही टाकी सात मिनिटामध्ये परत शिजून तयार होते. तर आपण बघू शक आता बघणार आहोत की इकडे शिजलेल्या टाक्या उडलेल्या आहेत आणि या उडलेल्या टाक्याची कशा प्रकारे शिजली हे आपण ओळखणार आहोत. या इकडे शेतकरी मित्रांनो, ही शिजलेली टाकी आताच उडलेली आहे, गरम गरम कांडी आहे, हा जळत आहे आणि आपण आता हिच्यात बघणार आहोत कशी शिजली. तर या हळकुंडाला आपल्याला मध्यभागी जसे दोन्ही साईडने धरून मध्यभागून अशा प्रकारे चिरायची आहे आणि तोडल्यानंतर इथून बघू शकता याच्यामध्ये तार तयार झालेली दिसतील तुम्हाला, हलकेसे दोरे तयार झालेले दिसतील. असे दोरे तयार झाल्यानंतरच आपली हळद ही कुरकुमीचे हे जे दोरे आहेत पूर्ण कुरकुमींचे दोरे आपल्याला याच्यामध्ये दिसतील तयार झाले, कुरकुमीमधून दोरे तयार झालेले दिसतील. अशा प्रकारे जर झाल्यास आपण आपण समजायचं की आपली हळद ही शिजलेली आहे, कच्ची राहिलेली नाही. आणि त्यानंतर लयच जर तुम्हाला नाहीच कळाल्यास तर एक काडी घ्यायची, कच्ची साधी काडी घ्यायची आपली बारीक, आणि आपल्या हळदीमधून किंवा गट्टू असल्यास तर गट्टूला असंच चेक करायचं आपण. अशा प्रकारे हलकीशी टोचल्यानंतर या साईड इकडल्या साईडनं जर निघल्यास आपण समजायचं हे बघा आपली हळद शिजलेली आहे. कुरकुमीच्या मध्यभागून सहज आपली का काडी दुसरीकडे घेऊन जाते. तर शेतकरी मित्रांनो, यानंतर हा शिजलेली हळद गंज, हा बघा हा गट्टू, गट्टू मोडता येत नाही, मग आपण कसा शिजला का नाही हे ओळखायचं. तर यासाठी काडी घ्यायची, साधी काडी, एकदम हलकी काडी आहे, तरी पण तुम्ही बघू शकता याच्यामधून कशी पास होते. हे बघा इकडून काडी आलेली आहे, दिसतंय का याच्यामध्ये? हे बघा, असं जर झाल्यास तर आपण असं आपली ओळखायचं की आपला गट्टू हा शिजलेला आहे आणि कांडीला दोन भाग करून ओळखायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर ही शिजलेली हळद आपण चोवीस तास अशाच प्रकारे ठेवून इथे कुठल्याही गंजाला, या उंडलेल्या गंजाला हात लावायचा नाही. चोवीस तासानंतर याला आपण एक पतल्या हातामध्ये गंज टू गंज भिडून काही थोड्या जास्तवर लांबून आपल्याला याचा कमीत कमी जास्त जर ऊन असेल तर तीस दिवस वीस ते पंचवीस दिवस आपल्याला हिचा वाळू घालायचा आहे आणि नंतर जशी जशी वाळेल तसं तसं आपल्याला जवळजवळ घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पूर्ण वाळल्यानंतरच आपण हिची घोळणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपली हळद शिजली का नाही हे ओळखू शकतो. त्यानंतर आता हा एक हा जो गंज आहे तो एक क्विंटल दहा किलोचा गंज आहे आणि याला पंचवीस तीस दिवसानंतर वाळल्यानंतर घोळणे आपण ज्यावेळेस घोळतो तेव्हा एका गंजाला आपल्याला सत्तावीस ते तीस किलोपर्यंत आवरेज मिळतं. तर आपण आपल्या प्रति एकरमध्ये आपल्या किती टाक्या ह्या शिजल्यानंतर होतात त्याहून आपण आपलं आवरेज काढू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचं काम चालू द्या. तर आपण या विषयावर आपण आवरेज आपलं काढणार. आता आज या एकरच्या एक एकरच्या प्लॉटमध्ये जर चाळीस टाक्या झाल्या, आता लोक बेचाळीस त्रेचाळीस टाक्या झालेल्या आहेत आणि याच्यामध्ये आम्हाला सरासरी आवरेज हा ऐंशी टाक्याच्या वर जाईल. याचं या अजून गंज बाकी आहे, तुम्ही बघू शकता ऐंशी टाकीच्या वर हा जाणार आहे. त्यावरून आपण याचं पूर्ण शिजवल्यानंतर याचा आवरेज काढणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपलं हळदीचं आवरेजही आपण काढणार आहोत आणि आपली हळद शिजली का नाही हेही आपण ओळखायचं आहे. तर ही आम्ही दहा वर्षापासून हळद शिजवणारे शेतकरी आहेत आणि माझा कुकरही स्वतःचा आहे आणि मीही स्वतः काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मी ही खात्रीशीरपणे सांगू शकतो की आपली हळद शिजली का नाही हे कशाप्रकारे ओळखायचं. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयी माहितीसाठी आपण जर माझ्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.